आणि मित्रांनो, जे पण अंध बांधव असेल त्यांना मी फ्रीमध्ये e-KYC करून देणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की UDID कार्डवर ई अपडेट आलेला आहे, म्हणजे आधार कार्ड UDIDला जोडणे हे बंधनकारक आहे. तर आपण UDID card जोडले का, नसेल जोडले त्याचा फायदा काय होतो आणि नुकसान काय होते हे तुम्हाला आज मी पूर्ण प्रकारे सांगणार आहे. ते पण थोडक्या शब्द आणि मोजक्या शब्दामध्ये तुम्हाला मी ते सांगणार आहे. आणि ज्यांना e-KYC जमणार नसेल, जसे अंध बांधव असेल, त्यांना मी स्वतः अपडेट करून देणार आहे e-KYC. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघावा. तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर e-KYC करणे का बंधनकारक आहे ते पण मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. तर e-KYC म्हणजे आपलं जे आधार कार्ड आहे ते आपल्या UDID कार्डला जोडण्यात येणार. तर का जोडण्यात येणार की या आधार कार्डने बरेच असे दिव्यांग होणार की ते खोटे दिव्यांग आहे आणि लाभ घेत आहे, असे दिव्यांग यामध्ये पकडल्या जाणार आहे मित्रांनो. तर सगळ्यांना अशी विनंती करतो की ज्या दिव्यांगांनी आजपर्यंत UDID card काढलेले नसेल त्यांनी पण काढून घ्यावे लवकरात लवकर आणि आधार कार्ड अपडेट करून घ्यावे. कारण की यामध्ये खोटे दिव्यांग कशा प्रकारे पकडली जाणार आहे बघा, मी उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला. सहज असं पकडा की आपण बसमध्ये प्रवास करत आहे आणि त्यांनी UDID card हे बनवून घेतलाय खोट्या प्रकारे. आता ते प्रकार चालणार नाही. आता कसं होणार, आपला आधार कार्ड UDID कार्डला जोडलेलं राहणार, म्हणून हे खोटे दिव्यांग आता कुठेच तुम्हाला दिसणार नाही. आणि दुसरा फायदा असा होणार, आपला UDID card आधार कार्डला अपडेट केलं, आपला आधार कार्ड तिथे टाकल्यास आपलं UDID card येणार समोर. आणि यामध्ये आपल्याला कोणताही सरकारी लाभ घ्यायचा असेल तर ते पण असंच म्हणणार, तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे का? तुम्ही बघितलं असेल DBT बद्दल, तर आता पण तसंच होणार, तुमच्या UDID कार्डला आधार कार्ड लिंक आहे का, लिंक असेल तर आम्ही तुम्हाला सर्व योजना देऊ. तर तसेच त्याचसाठी सर्व योजना ह्या आता आपल्याला UDID card थ्रूच मिळणार, पण त्याला आधार कार्ड जोडणे हे बंधनकारक राहणार आहे. आणि मी एक तुम्हाला सांगू शकतो की जे अंधबांधव असणार, आज मी माझ्या स्वतः एक दोन अंधबांधव होते, त्यांचे e-KYC करून दिलेले आहे. त्यांचा मोबाईल नंबर रजिस्टर नव्हता, मी मोबाईल नंबर पण बदलून दिलेला आहे, कोणत्याही प्रकारची फी न आकारता. पण मी तर असं म्हणतो, तुम्ही कोणालाही पैसे वगैरे देऊ नका. मी कालच एक व्हिडिओ बनवला, त्या व्हिडिओमध्ये थोडं बघावं, समजलं असेल तर मला कॉल करावा, मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा की दिव्यांग बांधवाकडे पहिलेच तर पैसा वगैरे काही नाही आणि e-KYC करायला 100-150 रुपये मागत आहे. तर तुम्ही असे काहीच करू नका. आपल्या मोबाईलवरून पण e-KYC होते हे तुम्हाला माहीतच असेल. आणि मी तुम्हाला माहीत नसेल तर व्हिडिओमध्ये मी व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार, तिथून जाऊन तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, जे पण अंध बांधव असेल त्यांना मी फ्रीमध्ये e-KYC करून देणार आहे.
आणखी जर तुम्हाला काही वाटलं असेल, शंका येत असेल तर मला कॉल वगैरे करून तुम्ही विचारू शकता, पूर्ण माहिती घेऊ शकता. तर मी तुम्हाला सांगतो, मी 10 ते 6 जॉब करत असतो. 6च्या नंतर मला कोणी पण UDID कार्डसाठी फोन करू शकतो. मी 10 ते 6 या वेळपर्यंत कोणत्याही प्रकारचे काम करू नाही शकणार, पण 6 नंतर मी कोणाचेही काम UDID card ही e-KYC करून देऊ शकतो. धन्यवाद.